नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका नवीन भन्नाट भ्रमंती व्हिडिओमध्ये. तुम्हाला टायटल बघून समजलंच असेल की आम्ही आता कुठं जात आहे. चला तर मग, आम्ही आता घरातून निघून अर्धा तास झालेला आहे आणि आता आम्ही पाटणे फाट्यावरती पोचलेलो आहे. तिथून जो सरळ ही तिकटी जी दिसत आहे तुम्हाला, ती एक रोड जातो चंदगड रोडला आणि जो दुसरा मधून फाटा गेलेला आहे तो जातो तिलारीकडे. चला तर आपण तिकडून जाऊ. आमच्या घरापासून स्वप्नवेल पॉईंट छप्पन ते सात साठ किलोमीटर अंतर एवढं लागतं. साधारणतः दीड ते दोन तास लागतो. मध्ये रस्ता जरासा कच्चा असल्यामुळं हा एवढा वेळ लागतो. निसर्गाचा आनंद घेत आपण आपला प्रवास चालू ठेवू. आम्हाला जाता जाता काळा नंदीगड याचं लांबूनच दर्शन झालेलं आहे. तर काळा नंदीगड हा कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील किल्ला आहे. हा किल्ला कोल्हापूरपासून एकशे चाळीस किलोमीटर व बेळगावपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला काळ्या पाषाणाचा असून तो एका नंदीप्रमाणे दिसतो, म्हणून यास काळा नंदीगड असे नाव पडले. शिवाजी महाराजांनी गोवेकरांना गोवेकरांवर नजर ठेवण्यासाठी बांधलेल्या किल्ल्यामध्ये हा एक किल्ला आहे. आजही या गडावर तटबंदी व गोदमुखी दरवाजा चांगल्या स्वरूपात असून गडावर भवानी मंदिर, सदर दारू कोठार, पाण्याची टाकी पाहण्यास भेटते. आता आम्ही तिलारी फाट्यावरती आलेलो आहे आणि इथून पुढे तीन किलोमीटर अंतरावर कोदाळी माऊलीचं मंदिर आहे. तिथं जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये ते आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि चला आपण इथून जरा पुढं काहीतरी खायला वगैरे घेऊन हा जो रोड जात आहे इकडं आहे ते स्वप्नवेल पॉईंट. आणि हे बघा आमचे आहो ते ना आता जात आहेत पिल्लीसाठी किंवा आमच्यासाठी पण असं चटपटक खाण्यासाठी घेत आहेत. बघू काय काय घेत आहेत ते.
जर तुम्हालाही स्वप्नवेल पॉईंटला भेट द्यायची असेल तर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या दरम्यानच तुम्ही इथे या, कारण इथे वन्य प्राण्यांचा सहवास असल्यामुळे धोका होऊ शकतो.
कुठल्या
तुम्हाला आता दिसतच आहे की रस्ता खडतर झालेला आहे, त्यामुळे जाण्यासाठी थोडा वेळ लागतो. हे निसर्ग राजा रूप तुझे हे रम्य भासते मला, मी सर्व सुख दुःख हरोनी आलो भेटण्या तुला. या समयी मी सुधबुद्ध हरुनी रमले आहे तुझ्या भक्तीला. वाहतो वारा सौंदर्याचा थंड भासतो मला.
घे घे.
कच्चीच काढून आणले आहे.
काय?
करवंद आम्ही बी करवंद खाता, ते कच्च काढून आणले ते खाणार कुठली सांग.
तिकडे बघा, तिकडे खूप आहेत मोठे.
बाहेर दरवाजा लावाय किती रस्ता होता बघा, ती पोरं थांबलेली तिथं गाड्या लावायच्या आणि हे चलत यायचं.
A few hours later.
Finally आम्ही आता पोचलेलो आहे. आता इथून पुढं तिकीट काउंटर आहे. चला तर आपण तिथं जाऊन तिकीट घेऊ. प्रति व्यक्ती पन्नास रुपये असं तिकीट आहे.
चला की. ह्या नादाला लागून चल.
चला तर आता आपण बघू.
हम्म. आईला हे चालू केलं ना गौरी? होय होय.
त्यात आमच्या अनुची इथं थोडी मस्ती चालू आहे. मनाला मंत्रमुग्ध करणारे दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहेत.
अजून पाऊस पडाय नाही आहे.
हे जे तुम्हाला समोर दिसत आहे सह्याद्रीचे दरी डोंगर, ह्याचं जर सौंदर्य जर अजून बघायचं असेल तर पावसाळ्यामध्ये भर पावसामध्ये स्वर्गाहूनही सुंदर असं इतकं वातावरण इथलं सुंदर दिसतं. भरपूर पाऊस जेव्हा पडतो तेव्हा इथे धुक्यांची जी चादर असते, जणू असं वाटतं की आपण ढगामध्येच आहोत आणि आपल्याला स्वर्ग म्हणजे काय त्याचं प्रत्यक्ष उदाहरण इथं तुम्हाला पाहायला भेटतं.
ते बघ बघ पाणी.
इथून थोडंसं पुढं गेल्यानंतर इथून जो झरा जातो त्याचंच रूपांतर मोठ्या धबधब्यामध्ये होतं आणि तेच दृश्य पाहायला आपल्याला पुढं गेल्यानंतर भेटतं.
हम्म.
ते तुम्हाला मी आता पुढं पुढं जाता जाता तुम्हाला मी ते दाखवतच राहील.
अनु.
त्यापेक्षा हे बरं पाण्यात.
अनु हे बघ धर. अगं पाय घसरते, थांबा ना. अगं थांब की.
हे निसर्ग सौंदर्य पाहून मला इथे दोन ओळी म्हणाव्या वाटत आहेत. येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद जगावेसे वाटले, उमलल्या नाजूक कळ्यांना पाहून हसावेसे वाटले, तलम ओली माया मातीची पात्याशी बोलावेसे वाटले, हिरवा वारा हिरवे पक्षी जंगल पाहावेसे वाटले.
हाय हाय चालू आहे.
आमचं फिरून झालेलं आहे. इथं आता थोडं काहीतरी खाऊन मग आम्ही आता आमचा परतीचा प्रवास सुरू करणार आहे.
बस पिल्ला खाली. मांडी घालून बसायचं, मांडी घालून.
इथे काही वन्य प्राण्यांचे पुतळे आहेत आणि समोर जे दिसत आहेत त्या दोन खोल्या आहेत, तिथं आपण राहू शकतो. आणि आत्ता नवीन झालेले रिसॉर्ट पण आहे, वरती राहण्यासाठी त्यांनी केलेलं आहे.
विचारलं आज शिकवलं. गंगूबाई, ती गंगूबाई बोलाला बोलाला.
जाता जाता या सुंदरतेवर दोन ओळी. सुंदरता अजूनही माझ्यात आहे, बस तुमच्या मदतीची साथ पाहे. अजूनही देईन तीच गार हवा, किमान एक तरी झाड लावून पहा, किमान एक तरी झाड लावून पहा. धन्यवाद. आणि जाता जाता तेवढं चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला तेवढं विसरू नका.
घरी जाताना वाटेतच आमच्या आत्तीचं घर लागतं, त्यामुळे तिला भेटून मग आम्ही घरी जाणार आहे. तर चला आमच्या आत्तीच्या घरी आपण जाऊ. हे बघा आमच्या आत्तीचं घर. आमची आत्ती पार्ले म्हणून गाव आहे, तिलारीच्या पुढं थोडंसं आहे, तिथं ती राहते. आणि हा आमचा पाऊ.
हिथंच आहे, हिथं पहिला असताना मी आलेलो.
ही जी तुम्हाला फुलं दिसत आहेत ही इकडं सगळीकडंच आहेत.
कुठे आहे?
ही या आत्ताच्या या वातावरणाला, थंडीच्या वातावरणा वातावरणाला ही येतात. ही इथं तुम्हाला सगळीकडं भेटायला, आम्हाला वाटेत येताना प्रत्येक ठिकाणी ही दिसलेली आहेत. तर मी ही आत्तीला विचारली की ही फुलं, तर ती म्हणाली की आत्ता ह्या दोन महिन्यामध्ये थंडी ओलावा असतो तेव्हा ही फुलं येतात. साडेसहा वाजून गेलेले आहेत आणि इथं आमचा चिट्टू दादा गाईचं दूध काढत आहे. चला आपण बघू. इकडे बहुतेक कुक्कुटपालन केलेलं आहे. हा कोंबड्या तिकडं, कोंबड्या. किती मोठं मोह आहे बघा हे.
आता लई दिवस आहे उठून जात आहे आणि बारीक देत असतात ती त्याच्यात आणि
मी आलो तो मी आलो तेव्हापासून आहे ते.
हा लावायचा हे घेऊन जातो.
होतं बघ यातलं यातलं घेऊन. आता आम्ही आहे आमच्या आत्तीच्या घरी पार आहे आणि हे शेतामध्ये असल्यामुळं इथं आमच्या आत्तीच्या पाठीमागे त्यांना छोटीशी परसबाग केलेली आहे. तर तिनं आयुर्वेदिक आणि अशी झाडं लावलेली आहेत. तर त्यांची आम्ही माहिती माझ्या आत्तीकडूनच घेऊ. ही माझी मोठी आत्या आणि हिच्याच आम्ही आता घरी आलेलो आहे. आम्ही मगाशी सकाळी तिलारी तिलारीला गेलेलो आणि तिलारीच्या वाटेवरच तिचं घर लागतंय, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. आणि ही तिची आहे ही परसबाग आहे, तिनं स्वतः केलेली आहे. तर तिच्याकडून आपण माहिती घेऊ की तिनं परसबागेमध्ये काय काय गुणकारी औषधं लावलेली आहेत त्याबद्दल. तर ती सांग, हे विहीर कसली?
ही गुळवेल, ही शुगर वगैरे औषधी अनेक ह्याच्यावर हाय करायचे का मला माहिती नाही सर.
हम्म पण ही शुगरवर असते.
हं.
ही गुळवेल आहे.
ती औषधी करतात की काय तिची.
शुगर कशावर आहे हे
हे दास करवंद हे बी शुगरवरच आहे, शुगर फ्री, शुगरच म्हणतात याला, शुगर
हा
इन्शुरन्स.
इन्शुरन्स.
इन्शुलन्स हे ज्यांना शुगर असते त्यांच्यासाठी याचा पाला किंवा ज्यूस काढून पितात.
हो,
आणि त्याच्यामध्ये दोन तीन आंब्याची पानं घालतात.
हा, आंब्याची पानं घालून करतात काय?
हा, आंब्याची पानं आणि म्हणजे ती एक दोन तीन पानं आणि आंब्याची एक दोन तीन पानं असं करून उपाशी पोटी
ज्यूस करून उपाशी पेटी पाहिजे.
सकाळी उठल्या उठल्या ह्याचा रस, यात दोन तीन आंब्याची कवळी पानं घालून ह्याचा रस प्यायचा, जेणेकरून आपली शुगर जी आहे ती कंट्रोलमध्ये येते.
एकदम कंट्रोलमध्ये येते.
आणि ते जास्वंद व्हाईट पांढरे पांढरी जास्वंद
आता हे तेच की स्त्रिया ते काय म्हणतात ते
स्त्रियांच्या अंगावरती जे पांढरं जातं त्याच्यासाठी हे गुणकार आहे. ह्यांची जी पानं आहेत कशाची, ह्या फुलाचं काय,
हे फुलं फुलं हे फुलं हा ह्या फुलाचा ज्यूस आणि सुटीपटी प्यायचा.
ह्या फुलाचा ज्यूस सकाळी उठल्या पोटी उपाशी पोटी घ्यायचा, जेणेकरून ज्या स्त्रियांच्या अंगावर पांढरं जातं ते थांबण्यासाठी मदत होते. आणि इथं खाली बघू शकता तुम्ही गावठी हळद लावलेली आहे. ही गावठी हळद लावली आहे हिनं. कोकणामध्ये आत्ता सुरू होता पावसाळा सुरू झालाय, त्यामुळे चढतीचे मासे इकडे तर कोकणात भरपूर फेमस असतात. त्याच्यात ह्याच्यामध्ये ती छोटी मासे घालून जर तुम्ही केला तर अतिउत्तम अशी चवीला मस्त लागतात मासे. असा उपयोग अनेक प्रकारचे उपयुक्त असा हळदीचा आपल्याला उपयोग आहेच. इथे दोन झाडं आहेत, एक तर हे करटीचं आहे आणि हे आपल्याला सर्वांना माहीत असणारं लाल गुलाबाचं झाड, पण ह्याचा वापर मला माहीत नव्हता. तर हा वापर मला आज आमच्या आत्यानं सांगितलेला आहे. हिची जी पानं आहेत गुलाबाची किंवा ह्या करटीची चेचून आपल्याला जेव्हा कारीट वगैरे उठतं ते फोडण्यासाठी किंवा पिकण्यासाठी ह्याचा पाला चेचून आपल्या हातावर लावायचा, ते फुटून व्यवस्थित होते, जातंय ते
नाही
फुटून जाते.
फुटून जाते, फुटण्यासाठी मदत होते. ही त्याची दोन फायदे. आणि ही बघा तिनं आपल्या परसबागेमध्ये वांगी लावलेली आहेत, मका आहे. ही बघा वांगी दिसाले
त्यातच काढलो वांगी गेली
हे हे कसलं आहे?
हे रान आहे
हम्म, वांगे दिसले.
भरपूर ठिकाणी हे लावलं तर आपल्याला नैसर्गिक ऑक्सिजन मिळू शकतो. आणि ह्याच्या मुळापासून पूर्ण फुलापर्यंत आयुर्वेदिक ही तुळस आहे.
केली जावय घालायची ग मग चांगलं.
केस वाढीसाठी आणि केस गळण्यासाठी चांगलं आहे.
केस जर गळत असेल तर ही फुलं घालतात खोबरेल तेलामध्ये आणि गाळून मग त्याचं तेल आपल्या डोक्याला लावायचं, जेणेकरून केस काळी सिल्की आणि घनदाट येतात. आणि ही मिरच्याची झाडं लावली आहेत तिनं, ही वेल, परत ह्यो आंबाडा आहे. उष्णतेमध्ये आंबाडा एक नंबर, थंड असतो ना आंबाडा, त्यामुळे उष्णतेमध्ये उन्हाळ्यामध्ये आंबाड्याची भाजी खावी.
फक्त परगात निघाली परवा. ही ऑस्ट्रेलियन बाबूळ हे झाडं इकडे झाडं जास्त होत्या ही ह्या ह्या जातीची ह्या कोकणा भागात ही ह्याची लाक लाकडासाठी वापरतात का ही झाडं, तर ही झाडं ही ऑस्ट्रेलियन बाबूळ.
कसली?
ऑस्ट्रेलियन बाबूळ.
हम्म.
ऑस्ट्रेलियन बाबूळ होय. हा हा हा.
मग इकडे जास्त असते, जंगल असलीच असते इकडे.
इथली शांतता बघून तुम्हाला समजलंच असेल की नेटवर्क नसलेल्या ठिकाणीच मला सुख नावाची फुल रेंज सापडते.